अवकाळी पावसाच्या फटक्यानं शिरूर तालुक्यातील पिंपरी दुमाला येथील फळबागांचं मोठं नुकसान. हातातोंडाशी आलेला घास मातीमोल झालेला असून काहीशा प्रमाणात शेतकरी हतबल झालेला दिसून येतोय. पेरू या पिकाचं संगोपन करताना या पिकाला मोठ्या प्रमाणात खर्च येत असून यामध्ये मजुरी मोठ्या प्रमाणात खर्च होते. सध्या कांद्या पिकाला कवडीमोल बाजारभाव मिळत असल्यानं पेरू शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं याच पिकावरती शेतीचं भांडवलाचं गणित अवलंबून असून अचानक आलेल्या या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पेरू बागायतीचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेलं पाहायला मिळत आहे.
सतत अवकाळी पाऊस पडत असं 2-3 दिवस झाले पाऊस पडतोय आणि आमच्या आतूनच पेरूची नुकसान झाली. या पेरू 12 महिन्यातून एकदाच पीक असतं आणि ती नुकसान आमची आज पावसाने झाली आणि याला खर्च मजुरी वाढली, लोकांना लोक औषधं भाव वाढलं, खताचं भाव वाढलं. परत तुम्हाला सांगतो पूर्ण आमचं अख्खं कुटुंब याच्यावर चालतं आणि लाखो रुपये खर्च करून आमच्या ह्या पावसाने पूर्ण फळाची नुकसान झालेली आहे. तर तुम्हाला सांगतो याच्यात औषधं आली, खतं आली, परत मजुरी वाढली, पूर्ण आमचा घराचा घर खर्च असतो. ते या फॉर्मला जास्त लावायला मजुरीला लागती. पूर्ण खर्च हा आमचा परपंच याच्यावर चालतो आणि 12 महिन्यातून एकदाच पीक असतं. या पिकाची आज भरपूर नुकसान झालेली आहे. जर याच्यावर आमच्या बँकेचं लोन आहे, परत ट्रॅक्टरचा हप्ते आहेत, पोरांची शिक्षण असतात. तुम्हाला सांगतो पुन्हा घर खर्च पूर्ण याच्यावर चालतो आणि याच्यावर सरकारने पंचनामा करावा एवढीच विनंती आहे. पेरूच्या बाग आमची एवढी नुकसान झाली, हे पूर्ण बाग बघा कसे फळं गळाल्यात आणि अख्खं कुटुंब आमचा प्रपंच याच्यावर चालतो. लग्न कार्य असेल, मुलांची शिक्षण असेल, सर्व काय गाड्यांचा हप्ता असेल, काय असेल, हे सर्व प्रपंच आमच्या या पेरूच्या बागेवर चालतो. कांद्याला तर भाव नाहीच, पण एवढी नुकसान आमची ह्या पावसाने केली की बोलताच सोय नाही.